या ठिकाणी देखील उपोषण पुकारण्यात आलेले आहे. नेमके काय कारण आहे, काय मागणी आहे?
सकल मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं, त्यानंतर त्या ठिकाणी सगळे सोयरेची जी अधिसूचना आहे ते अधिसूचनाचं कायद्यात रूपांतर करून ते लागू करावं, या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे 16 सप्टेंबर पासून त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा त्यांचा आजचा 6वा दिवस आहे. सरकारकडून कुठल्याही प्रकारे त्या उपोषणाची दखल घेतली जात नाहीये आणि दादांची तब्येत जी आहे दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. आणि म्हणून सकल मराठा समाज नवी मुंबईच्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी या आत्मक्लेश आणि अन्नत्याग उपोषणाची आम्ही सुरुवात केलेली आहे. आत्मक्लेश उपोषण यासाठी आम्ही करतोय की 27 जानेवारी रोजी राज्य सरकारने ज्या सगळे सोयरे अधिसूचनेचा ड्राफ्ट या ठिकाणी वाशीमध्ये दिला, त्याचा गुलाल त्या ठिकाणी उधळला गेला आणि त्यावेळी मनोज दादांनी सांगितलं होतं की या गुलालाची आब या ठिकाणी सरकारने राखावी. दुर्दैवाने 6 महिने उलटून गेले तरी त्या सगळे सोयरे अधिसूचनेची त्या ठिकाणी अंमलबजावणी करण्यात आलेली नाहीये.
आज सकाळी 8 ते 8:15च्या दरम्यान अंबडपासून 5-6 किलोमीटर अंतरावरील मठ तांडा फाट्यावर एक बस आणि आयशरचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये काही जखमी रुग्ण होते. त्या रुग्णांना अंबड उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी भरती केले, परंतु त्यातील 6 रुग्ण हे दगावले आणि उत्तर तपासणी उपजिल्हा रुग्णालय अंबड येथे करण्यात येत आहे. आणि काही जे गंभीर रुग्ण होते ते गंभीर रुग्ण जिल्हा रुग्णालय येथे 13 रुग्ण जे आहे संदर्भित केलेले आहे. जिल्हा रुग्णालय अपघात विभागामध्ये आमच्या सर्व तज्ज्ञ सर्जन आणि ऑर्थोपेडिक सर्जन तज्ज्ञ डॉक्टर यांनी तपासणी करून योग्य उपचार केलेला आहे. पैकी एक रुग्ण जो आहे गंभीर आहे, त्याला डोक्याला गंभीर जखम झाल्याने त्याला इंटुबेट करून आमच्या अपघात विभागात मधून छत्रपती संभाजीनगर येथे वैद्यकीय महाविद्यालय येथे संदर्भित केलेले आहे.
हा सर, बसमध्ये प्रवासी किती होते?
बसमध्ये अंदाजे प्राथमिक माहितीनुसार 25 प्रवासी होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.